पुरस्कार दोन वर्शे सरकार आला नंतर। जा जा गती सरकार सा प्रयत्न करते गेली वर्षापासून आल्यानंतर ज्या ज्या पद्धतीने प्रश्न त्यामुळे त्याची दखल घेऊन आज त्यांना कृषीचा सर्व उच्च असा सन्मान करण्यासाठी दिल्लीला बोलवलं मला वाटतं हा महाराष्ट्रासाठी व बाब आहे परंतु तरी काही विरोधकांना यावर टीका टिप्पणी केल्याशिवाय राहत नाही गेली पुढे अडीच वर्ष शेतकऱ्यांचे असलेल्या आत्महत्याचा जर रेशो पाहिला तर अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या हे सरकार त्यासाठी जपायचा प्रयत्न करत आहे प्रत्येक गोष्ट शेतकऱ्याला जे हवी आहे बी न जे असेल त्यांना आणखी असलेलं नुकसान भरपाई असेल आताच या अधिवेशनामध्ये साडेसात हा पॉवरच्या विद्युत पंपाला बिल माफ केलं अशा अनेक गोष्टी जर पाहिल्या तर या सरकारने केलेल्या आहेत म्हणून आजचा हा दिवस खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा सन्मान आहे शेतकऱ्यांच्या वतीनं मुख्यमंत्री चाललेले आहे कालची जी मराठा आणि ओबीसी आरक्षणा संदर्भात बैठक बोलवली होती त्या दोन्ही सर्वच पक्षांना विरोधी पक्षाचे असेल सर्वांना बोलवलं होतं परंतु ज्या विरोधी पक्षाच्या नेत्यांनी सत्तेमध्ये असताना चाळीस वर्ष ज्या मराठा समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवलं होतं ते काम आता एकनाथ शिंदे साहेबांनी केल्यामुळं बैठकीला गेल्यानंतर जर काही चांगला निर्णय झाला तर हे क्रेडिट शिंदे साहेबाला जाईल फक्त ह्या भीतीपोटीत काल त्यांना बैठकीला उपस्थित राहिलं नाही आणि मराठा समाजाला आरक्षण मिळू नये ही त्यांची असलेली भूमिका त्यांनी काल दाखवून दिली की आम्ही मराठा आरक्षणाच्या विरोधात आहोत जर जर त्यांना प्रश्न मांडायचा असता मराठा आरक्षणा संदर्भात बोलायचं असत तर तो कालच्या बैठकीमध्ये आलेली सुवर्ण संधी त्यांनी मुद्दामून घालवली मराठा समाजाला जर आरक्षण मिळालं मराठा समाजाला दिलेल्या कुणबी नोंदी जर कायम जर झाल्या तर इतर समाज सुद्धा आपल्यावर नाराज होईल परंतु मुख्यमंत्र्यांची भूमिका स्पष्ट होती स्पष्ट आहे की मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठे धक्का लागणार नाही एवढं सर्व स्पष्ट केले असताना सुद्धा जाणून बुजून आम्ही मराठा विरोधी आहात हे काल त्यांनी कृतीतून दाखवून दिलेलं आहे त्यांना काय गरज आहे काय नाहीये हा त्यांचा विषय आहे पक्षाने ठरवलेले ध्येय धोरण यानुसारच आम्ही आमचं काम करतो कोण काय करतो याची चिंता आम्हाला नाही चर्चा झाली ती काय बंद खोलीत झालेली नव्हती ओपन टू ऑल झालेली चर्चा आहे ते सर्व माध्यमाला माहिती आहे काल जी काय बैठक झाली त्या बैठकीमध्ये काय झालं याबद्दल सीएमने या आणि दोघांनी दो त्याच्याबद्दलचे प्रेसिडेंट सर्व सांगितलेले आहेत बैठकीमध्ये न बसता बाहेरून असं बोलणं या याचा अर्थ असा असतो की हे हे लोक ना मराठा मा, समाजाच्या बरोबर आहेत ना ओबीसी समाजाच्या बरोबर आहेत यांच्या स्वतःच्या राजकारणा पायी यांनी ह्या दोन्ही समाजाला वेठीच धरलेलं आहे लिया करा <coughs> भी भी ही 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 हे त्यांची मानसिकता झालेली आहे काल मी सांगितलं अटक होईल आणि काही एक तासानंतर त्याला अटकही झाली होती कायदेशीर प्रक्रिया काल पोलिसांनी पूर्ण केलेली आहे खरं म्हणजे या प्रकरणामध्ये पोलिसांचं अभिनंदन करायला पाहिजे कोणताही राजकीय दबाव त्यांच्यावर नव्हता म्हणून ते अटकही करू शकलेत आणि त्याची चौकशी सुद्धा चालू आहे म्हणून अशा प्रकरणामध्ये राजकीय वळण न देता त्या झालेली दुर्घटना जी आहे त्यांना कसं मदत करता येईल किंवा त्यांचं असलेलं डिमांड कशी पूर्ण करता येईल ज्यामुळे त्यांना समाधान मिळेल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे उपनेता पद असलं म्हणून तर त्याच्या मुलाने केलेली चूक त्यांनी का भोगायची माझ्या मुलाने जर का एखाद्याचा प्रकार केला असेल त्याची चूक मी का भोगू आणि म्हणून त्याचा त्याचा तेसा राजकीय सांगड लावू नका कुणाच्या हाताने दुर्घटना होऊ शकते ज्याच्या हातीने ते होईल ही शिक्षा ही दिल्या हो जाईल कल मराठा और ओबीसी आरक्षण के संदर्भ में माननीय मुख्यमंत्री और उपमुख्यमंत्री सर्व पक्षीय दलों की बैठक बुलाई थी बैठक को जो विरोधी पक्ष के जो नेतागण थे वो आए नहीं। वो इसलिए नहीं आए कि जानबूझ के उनको पता है कि साहब है, कोई अच्छा सा निर्णय लेंगे। और उनका क्रेडिट घोषणे साहब को जाएगा तो अपने को अपन वहां जाके बैठ के उनको सपोर्ट किया जैसा होगा इसलिए कल वो आए नहीं। वो नहीं चाहते मराठा समाज या तो ओबीसी समाज को कोई आरक्षण दे या तो उनकी मा, मांगे सुने ये के राजनीति गायक चालीस सालों से ये करते आ रहे हैं और उनको पता है कि जो काम अपन ने किए नहीं वो सिंधे तो कर रहे हैं तो लोग जनाधार जो है तो उनके साथ में जाएगा उनके साथ में जाने से आने वाले चुनाव में अपने को तकलीफ होगी इसलिए जान के वो कल वो मीटिंग को अनुपस्थित है कि हिट एंड रन प्रकरण में वर्णिम जो हुआ सब ने ये कहा था कि कोई भी रहो कोई भी पार्टी का रहो कोई नेता का बड़ा लड़का भर रह रहा तो भी उसको अरेस्ट की जाएगी और कल उसको अरेस्ट की अभी इसमें समय क्यों लगा इसका जवाब पुलिस दे सकती है लेकिन मैं ये बात को मानता हूँ कि पुलिस ने बहुत अच्छे से कामगिरी की कि और किसी के दबाव में न आते हुए उन्होंने कल आरोपी को पकड़ा है और उसके फैमिली को भी अब कुछ सबूत मिटाने की जो कोशिश कर रहे हैं उनके ऊपर भी कार्रवाई कर रहे हैं। हैं तो हैं फैमिली फैमिली से जा जा रहे जा रहे तो जा अरे घटना कब घटी है उनके मतदार संघ में घटी थी तो आज इतने दिन इतना टाइम क्यों लग रहा है ये सिर्फ पॉलिटिक्स करने के लिए जाते हैं इनका कोई उनसे लेन भी नहीं और न उनको तो उनके बारे में उनकी सहानुभूति